सांगलीत राहुल गांधी यांच्या विरोधात शिवसेनेचे आंदोलन. आरक्षण संपवण्याची भाषा करून आपला खरा चेहरा दाखवणारे काँग्रेस नेते राहुल गांधी यांचा SANGLI शिवसेना शिंदे गटाकडून जाहीर निषेध करण्यात आला आहे. यावेळी शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे आणि महिला आघाडी प्रमुख सुनीता मोरे यांच्या उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर निदर्शने करण्यात आली. यावेळी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांकडून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. यावेळी राहुल गांधी यांच्या निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या. राहुल गांधी जे बोलले ते त्यांच्या पोटात होतं आणि तेच ओठात आलं असा आरोप शिवसेनेकडून करण्यात आला. यामुळे राहुल गांधी यांची आरक्षणाबाबतची खरी भूमिका आणि खरा चेहरा हा सर्व भारतीयांसमोर आला आहे, अशी टीका शिवसेनेकडून करण्यात आली. या आंदोलनात शिवसेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
या निवडणुकीमध्ये संविधान बचावचा नारा देणाऱ्यांनी आज त्यांची खरी भावना विदे देशात नाही तर विदेशात जाऊन व्यक्त केलेली आहे. आम्ही आरक्षण संपू अशी भाषा करणारे राहुल गांधी यांचा आज SANGLI जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी आम्ही सर्व पदाधिकारी जाहीर निषेध करतो. खऱ्या अर्थानं जे पोटात आहे तेच होटात आलं आहे. ये ना आंधी है, ये ना तूफान है, ना ये आंधी, जिसने हर बार हिंदुत्व को बदनाम किया वही है ये राहुल गांधी. खऱ्या अर्थानं त्याचा या ठिकाणी आम्ही धिक्कार करतो व निषेध करतोय.
राहुल गांधी यांनी देशाच्या बाहेर जाऊन आरक्षणासंदर्भात जे वक्तव्य केलं त्याचा आम्ही SANGLI जिल्हा महिला आघाडीच्या वतीनं जाहीर निषेध करतो. त्यांना जे काही वक्तव्य करायचं होतं ते तुम्ही संविधान बचावाच्या माध्यमातून तुम्ही केलं होतं, मग तुम्ही ही सगळी बेगडी आणि खोटी जी काही तुम्ही लोकशाहीवर लादलेली जी काही तुमची मतं आहेत ती आम्ही इथे जाहीर तुमचा निषेध करतो. या देशातल्या प्रत्येक नागरिकाला त्याचा अधिकार मिळवण्यासाठी माननीय मोदी सरकार हे प्रयत्नशील आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री लाडके एकनाथजी शिंदे साहेबांनी सुद्धा लोकांच्या अधिकाराचा विचार केला. आम्ही संविधान संविधानाच्या संदर्भात आम्ही आदरपूर्वक संविधानाचं कार्य करतोय. लोकशाहीच्या मार्गानं या देशामध्ये राजकारण चालू आहे. राहुल गांधी तुम्हाला हे बघवत नाही आहे, म्हणूनच तुम्ही तुमच्या पोटात दुखा लागले. महाराष्ट्रातल्या मायलेकींना मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जे पंधराशे रुपये देऊन जे महिलांना सन्मान केलाय त्या सन्मानाच्या विरोधात किंवा त्या सन्मानाला दुसरा काहीतरी पर्याय टाकायचा म्हणून तुम्ही जर आरक्षणासंदर्भात बोलत असाल तर तुमचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. शिवसेना महिला आघाडी आणि शिवसेना सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आम्ही राहुल गांधीचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, S B N Marathi, Sangli.